रसगुल्ला एक अशी डिश आहे की ज्याचं नाव ऐकता सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी रसगुल्ला बनवायची रेसिपी, जे आपण फक्त दूध आणि साखर वापरून बनवणार आहोत. मी बनवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवा. अगदी फर्स्ट टायमालाच तुमची बिना फेल रसगुल्ले तयार होतील. नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि तापून घेतलेलं आहे. ते थोडंसं थंड झाल्यावर त्याच्यात मी विनेगर घातलेलं आहे पाण्यात मिक्स करून. 2 चमचे मी विनेगर घेतलेला आणि त्याच्यात 4 चमचे मी पाणी घातलेलं आहे, टेबलस्पून. थोड्या वेळ आपण हे बाजूला ठेवूया. दूध आपलं चांगलं फाटलेलं आहे. आपण असं एका कपड्यामध्ये त्याला काढून घेऊया सगळं व आपल्याला त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. पण तुम्ही अगदी एकदम ड्राय करू नका, थोडंसं मॉइश्चर राहू द्या त्याच्यात. आणि हे आपण साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. त्याच्यासाठी ते मी 1 कप साखर घेतलेली आहे, त्याच्यात 3 कप पाणी घालत आहे. आणि आपल्याला एक तारी वगैरे काही असं पाक तयार करायचं नाही आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला तो गॅसवर शिजवून घ्यायचा आहे आणि स्लो ठेवायचा आहे गॅस. इथे बघा छान आपलं असं पनीर तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला हाताने चांगलं असं फोडून घेऊया. व एकदम ड्राय पण नाही झालेलं आहे, त्याच्यात थोडं मॉइश्चर आहे. तळ हाताने आपल्याला हलकं हलकं दाब देत मळून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं लागतील आपल्याला हे मळायला. बटरसारखा असा टेक्स्चर आला का मग आपण गोळे करून घेऊया ह्याचे. मी ह्याच्यात गोळे करताना मध्ये एक एक वेलचीचा दाणा ठेवलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल काही ठेवायचं तर तुम्ही डायरेक्ट गोळे करून घ्या. आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. असंच आपण बाकीचेही सर्व बॉल्स तयार करून घेऊया. आता आपण जे पाक बनवायला ठेवलेला तो बघा गॅस फास्ट केलेला आहे मी आणि छान असं बबल्स येत आहे. आता गॅस स्लो करायचं नाही आहे, अशातच आपल्याला सर्व गोळे ह्याच्यात सोडायचे आहेत. ह्याचे बबल्स आपल्याला कमी नाही होऊ द्यायचे आहेत, असेच ठेवायचे आहेत, फास्टच ठेवायचा आहे गॅस. आणि असं आपण ह्याच्यावर झाकण न लावता 8 मिनटंपर्यंत असं शिजवून घेऊया.
8 मिनटं झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकण लावून 5 मिनटं आपण चांगलं परत शिजवून घेऊया. हे बघा, छान असे बबल्स आलेले आहेत. आता 5 मिनटं झालेले आहेत. आपण याचं कवर काढूया. वरचं झाकण काढल्यानंतर आता आपल्याला हे थोडंसं मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बॉल्सला हात लावू नका, साईडने फक्त ते असं पाकाला असं चमचा फिरवत राहा, म्हणजे बॉल्स आपोआप इकडे तिकडे फिरतील. आता 2 मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. बघा शिजलेलं आहे हे कसं कळणार, तर आपण जेव्हा बोटांनी प्रेस करतो तर ते वरती येऊन परत आपली जागा बरोबर घेतो बघा. म्हणजे हे झालेलं आहे, शिजले चांगलं. आता आपण ह्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तुम्ही नक्कीच हे असे रसगुल्ले बनवून बघा, कोणाला यकीनच होणार नाही, खरंच वाटणार नाही कोणाला की तुम्ही हे घरी बनवलेले रसगुल्ले आहेत. आणि ह्याला आता 2 तास आपण झाकून ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवू नका, नाहीतर पाक घट्ट होऊन जाईल. 2 तासानंतर बघा किती छान असे फुलले आहेत आपले रसगुल्ले. बघा छान असे सॉफ्ट झालेले आहेत आणि ह्याला छान अशी जाळी पण पडलेली आहे. हे बघा छान असे, बघा मी प्रेस केला तर लगेच ते फुटले असे, इतकं छान एकदम सॉफ्ट झालेले आहेत. आतून जाळी बघा किती सुंदर पडलेली आहे. मस्त आपले रसगुल्ले तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्या पाहुण्यांना किंवा काही सणासुदीला हे जरूर बनवून बघा. आता ह्याला मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही ह्याला सजवू शकता. आणि पाक आपल्याला एकदम घट्ट नाही करायचे, बघा किती पातळ आहे, एवढंच पाक ठेवा, जास्त घट्ट करू नका. आणि ह्याच्यावर मी गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्हाला काही नसेल वरून टाकायचं तर साधं असंच ठेवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.